पुणे जिल्ह्यातल्या उत्तर भागातला जुन्नर हा मतदारसंघ, आमचे मुख्य संपादक जे आहेत अतुलजी, ते जुन्नरचे आहेत, त्यांचा त्या मतदारसंघाचा अभ्यास पण आहे. त्यामुळं आपण जुन्नरमध्ये काय घडलंय, काय बिघडलंय प्रचाराच्या संपायच्या दिवसापर्यंत, काल संध्याकाळपर्यंत त्याच्याविषयी त्यांना काय वाटतंय, तिथला हवा काय सांगते, त्याची त्यांना हवेचा तिथला रोख चांगला कळतो. म्हणून आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया जुन्नरची हाल अहवाल. काय वाटतं तुम्हाला?
खरं तर जुन्नर विधानसभा या ठिकाणी पंचरंगी लढत होते. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत ते विद्यमान आमदार अतुल बेनके लढत आहे आणि शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत ते सत्यशील शेरकर समोर आहेत. आता ते दोन अपक्ष उमेदवार आहेत, एक माजी आमदार शरददादा सोनवणे त्या ठिकाणी लढत आहे आणि आशाताई बुचके ज्या 3 वेळा विधानसभा लढलेल्या आहेत, ज्या भाजपच्या नेते आहेत, त्याही अपक्ष लढत आहेत. आणि देवराम लांडे जे आहेत ते वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. म्हणजे पंचरंगी लढत त्या ठिकाणी होते. जुन्नरचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी पश्चिम पट्टा म्हणून जो आदिवासी भाग आहे त्या भागामधून देवराम लांडे नेतृत्व करत आहे, जे देवराम लांडे पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यामुळं निर्णायक खरं तर ही या ठिकाणची निवडणूक होणार आहे. उत्तर पुणे जिल्हा म्हटला की तो शरदचंद्र पवार यांना मानणारा एक वर्ग आहे. म्हणजे जे काही राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन राष्ट्रवादी झाल्या याचा फटका कुठेतरी अजित पवारांना उत्तर पुणे जिल्ह्यात बसेल असं चित्र होतं. आम्हालाही पत्रकार म्हणून वाटत होतं की विद्यमान आमदार अतुल बेनकेंना ही निवडणूक अवघड जाईल, परंतु अतुल बेनकेंचा विजय किंवा अतुल बेनकेंचं पारडं जड ह्या घडीला का वाटतंय, ज्यावेळेला ही निवडणूक पंचरंगी होते. म्हणजे राज्यातले मनसेचे एकमेव आमदार म्हणून शरददादा सोनवणे 2014ला विजयी झाले. त्या शरददादा सोनवणेंना ह्या निवडणुकीत अपक्ष लढावं लागते. 2009ला शिवसेनेकडून आशाताई बुचके लढल्या, 2014ला त्या शिवसेनेकडून लढल्या, 2019ला त्या अपक्ष लढल्या आणि या परिस्थितीत आशाताईंना परत ही निवडणूक अपक्ष लढावी लागते. म्हणजे मूळ आशाताई बुचके भाजप आणि शिवसेना आणि मूळ शरद सोनवणे शिवसेना, म्हणजे ही मतं तिथंच दोघांची डिवाइड होणार आहेत. ते गणित स्पष्ट आहे. राहिला सत्यशील शेरकर उमेदवार नाही तर शरद पवार उमेदवार आहे असं बिंबवण्याचा प्रयत्न केला गेला, ती परिस्थिती दिसत होती. पण ज्या पद्धतीने जुन्नर विधानसभेमध्ये आपण जर पाहतो की शरद पवारांना मानणारा वर्ग आहे तेवढाच त्या ठिकाणचा मानणारा वर्ग हा वल्लभ बेनकेंना आहे. स्वर्गीय माजी म्हणजे वल्लभशेठ बेनके यांनी 4 वेळा त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. 6 वेळा वल्लभशेठ बेनके त्या ठिकाणी निवडणूक लढले, 4 वेळा विजयी झाले, 2 वेळा त्यांचा पराभव बाळासाहेब दांगटांनी केला. त्यामुळे जेवढं त्या ठिकाणी शरद पवारांना मानणारा वर्ग आहे तेवढा वर्ग वल्लभशेठ बेनकेंना त्या तालुक्यात मानणारा आहे. याचा कुठेतरी फायदा अतुल बेनकेंना त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसतोय. म्हणजे शरद पवारांचा जो मतदार आहे तो पश्चिम पट्ट्यातला आदिवासी बांधव असेल, तो मुस्लिम बांधव असेल, हा जरी सत्यशील शेरकर यांच्या पथ्यावर पडणारा असला पण ती मतं डिवाइड होतील वंचितच्या उमेदवारामुळे.
म्हणजे ज्या पद्धतीने वंचितचे देवराम लांडे त्या ठिकाणी निवडणूक लढताय ते बी टक्कर देऊ शकतील, कारण खूप पूर्वी पश्चिम पट्ट्याला प्रतिनिधित्व मिळालं होतं स्वर्गीय कृष्णराव मुंडे यांच्या माध्यमातून, तर मुंडे त्या ठिकाणी आमदार राहिले होते आणि एक संधी पुन्हा एकदा त्या पश्चिम पट्ट्याला चालून आली देवराम लांडे यांच्या माध्यमातून. आज आपण आदिवासी समाज जो पश्चिम पट्ट्यात तो जर पाहिला तर तोही जवळपास 60-70 हजार मतदार त्या ठिकाणी त्या जुन्नर विधानसभेमध्ये आहे, तर याचा कुठेतरी फायदा होऊ शकतो. जर का ती मतं डिवाइड झाली तर मात्र ह्या पंचरंगी निवडणुकीमध्ये अतुल बेनकेंचं पारडं जड दिसते, कारण मागच्या 5 वर्षामध्ये जे अतुल बेनकेंना सांगितलं जाते की जवळपास 2000 ते 3000 कोटी रुपयांचा विकास निधी तालुक्यात आणला गेला. आता जुन्नर तालुक्याची मुख्य समस्या काय आहे तर जुन्नर तालुका हा बिबट निवारण केंद्र किंवा बिबट खूप मोठ्या प्रमाणात त्या तालुक्यात आहेत. म्हणजे पूर्वी बिबट्या हा जे हल्ले करत होता ते वन्य प्राण्यांवरती असायचे, आता जे हल्ले होत आहेत ते मानवांवरती हल्ले होत आहेत. अगदी मागच्या वर्ष 6 महिन्यात खूप घटना घडल्या, अगदी लहान मुलं असतील, महिला असतील, यांच्यावरती खूप घटना त्या ठिकाणी घडल्या.
ताजी घटना,
आणि या याच्यातून मार्ग काढण्यासाठी बरं जुन्नर तालुक्यात काही धरणं आहेत, त्यामुळे ऊस शेती मोठ्या प्रमाणात आहे, त्या ऊस शेतीमुळे बिबट्याला राहायची सोय त्या ऊस शेतीमध्येच आहे.
ऊसाचं क्षेत्र आहे
मग तिथं प्लॅनिंग काय करता येईल, तर अतुल बेनकेशी जो आम्ही ऑफ the record जे काही चर्चा केल्या, म्हणजे पुढच्या ही पंचवार्षिक सोडून देऊ, पुढच्या पंचवार्षिकचं त्यांचं ब्ल्यू प्रिंट रेडी आहे. बरं, मागच्या 2.5 वर्षात महाविकास आघाडीत सत्तेत राहिले, आता महायुतीतही सत्तेत सोबत सहभागी राहिलेले आहेत, त्यामुळे जर निवडून आले तर जुन्नर तालुक्याचा काय कायापालट करता येईल यासाठी लागणारी जी काही त्यांची ब्ल्यू प्रिंट आहे ती आम्हाला पत्रकार म्हणून पाहायला मिळाली. एक विजन त्यांच्या याच्यातून दिसलं. परंतु हे नाकारून चालणार नाही की त्यांच्या समोर जे सत्यशील शेरकर म्हणून शरद पवारांनी एक तगडा उमेदवार दिला, म्हणजे आपण जसं चिंचवडचं पाहिलं की राहुल कलाटे आयात उमेदवार झाले, तसे सत्यशील शेरकर किंवा शेरकर कुटुंबीय मूळचं हे काँग्रेसचं आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश न घेता थेट त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली. तिथे डॉक्टर कोल्हेंचं फॅक्टर कामाला आलं. म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघात अमोल कोल्हे विजयी झाले तर त्यांनी काही लोकांना शब्द दिला होता की तुम्ही यावेळेला माझं काम करा, मी तुमचं काम करेल, आणि त्याचा त्यांनी परतावा दिला.
आमदारकीसाठी.
म्हणजे आपण जर पाहिलं की अनेक वेळा जेव्हा खासदार अमोल कोल्हेंना त्यांची मालिका रन करायची होती तेव्हा काही फायनान्स कमी पडला, अगदी त्यांनी त्यांचा मुंबईचा फ्लॅट विकला, हे आपण पाहिलं, तेव्हा त्यांना मदतीचा हात राहुल कलाटे यांनी दिला, म्हणजे ती मैत्री जपल्या गेली. तशीच काहीशी मैत्री जुन्नर तालुक्यामध्ये शेरकरांनी जपली आणि अमोल कोल्हेंचे लोकसभेमध्ये काम केलं, त्याचीच परतफेड म्हणून शेरकरांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली. म्हणजे विचार हा चालला होता की शरद पवार त्या ठिकाणचे जे निष्ठावंत कार्यकर्ते, जे पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष राहिलेले आहेत शरदराव लेंडे, खूप जुनं जाणतं त्या ठिकाणचं नेतृत्व आहे, पिंपळवंडीचे आणि पुणे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष राहिलेले आहेत. कदाचित त्यांना उमेदवारी मिळाली असती ते एक निष्ठावंताला पवार साहेबांनी न्याय दिला. म्हणजे ज्या पद्धतीने जर आपण पिंपरी पाहिलं तर सुलक्षणा धर यांचं तिकीट 2019ला म्हणजे एबी फॉर्म मिळाला, पण अण्णांनी आधी एबी फॉर्म भरला. अजितदादांनी ते सांगितलं खुलेआमपणे की रात्री 1 वाजता मी कसं एबी फॉर्म दिलाय.
हो सगळं
त्या पद्धतीने तिथे शरदराव लेंडेंना जर का पवार साहेबांनी निष्ठावंत म्हणून जर का न्याय दिला असता तर मात्र अतुल बेनकेंचा घाम निघाला असता. आज शरदराव लेंडे महाविकास आघाडीचा धर्म पाळतायत, ते सत्यशील शेरकरांचे प्रचार प्रमुख आहेत, हे सगळं आपण पाहतोय. पण निष्ठावंत असणं आणि आयता उमेदवार देणं यात थोडासा ती गडबड होते, ते जुळवण्यात वेळ कमी मिळतो. कारण महाविकास आघाडीचे जर का आपण काही उमेदवार पाहिले तर ते उमेदवार देण्यात महाविकास आघाडीला खरं तर सर वेळ झाला. म्हणजे महायुतीचे उमेदवार जवळजवळ ठरले, पिंपरीचे उमेदवार अण्णा बनसोडे, काळा दगडावरची रेष किती विरोध होऊ द्या पण अण्णा बनसोडेच. जुन्नरचं काही झालं तर विद्यमान आमदार अतुल बेनकेच महायुतीचे उमेदवार. तशी चिंचवडची परिस्थिती होती, आंबेगावची परिस्थिती काही वेगळी नाही, तिथं वळसे पाटीलच फिक्स होते. मग महाविकास आघाडीला उमेदवार देण्यामध्ये त्या ठिकाणी काहीसा उशीर झाला. फक्त त्यांची एक उमेदवार जी शिरूरची होती ती मात्र अशोक बापू पवार तिथं त्यांचे महाविकास आघाडीचे उमेदवार कायम राहिले. पण जुन्नरच्या बाबतीत हे वेगळं घडलं, त्यामुळे तिथं काहीसं पारडं जे जड दिसतंय ते मात्र अतुल बेनकेंचं दिसतंय. मात्र फाईट होईल. त्यात माजी आमदार जे शरददादा सोनवणे खूप स्ट्रॉंग, म्हणजे त्यांची परिस्थिती अशी, म्हणजे जर का आम्ही अतुल बेनकेंना विचारलं स्पर्धक कोण तर शरद सोनवणे, सतीशला विचारलं दादांना की कोण स्पर्धक तर शरद सोनवणे, म्हणजे विरोधक अपक्षाला स्पर्धक मानताय. परंतु मागच्या काही दिवसामध्ये ज्या पद्धतीने माजी आमदार शरद सोनवणे यांचा एक अतिशय म्हणजे त्याचे मी उल्लेखही करू शकत नाही, एक आक्षेपार्ह तो व्हिडिओ त्यांचा व्हायरल झाला, तो एक व्हिडिओ व्हायरल झाला किंवा अजून मला वाटतं त्यांची कालच्या दिवशी पक्षातून त्यांचे निलंबित केलं, म्हणजे मतदानाला काही तास शिल्लक असताना ह्या ज्या कारवाया त्यांना कुठेतरी मागं घेऊन गेल्या.
आक्षेपार्ह व्हिडिओ कालच त्यांना पक्षातून निलंबित केलं सर,
नाहीतर स्पर्धेमध्ये असणारा उमेदवार तरी जुन्नरचा मतदार आहे, 23 तारखेला निकाल, उद्याचा मतदानाचा दिवस आहे, पण आत्ताच्या घडीला मात्र पारडं जड दिसतंय.
बॅकफुटवर गेले ते
म्हणजे दोन्ही तुल्यबळ राष्ट्रवादी त्या ठिकाणी लढते, त्यांच्यात लढत व्हायला पाहिजे होती, पण कुठेतरी शरद सोनवणेमध्ये घुसले होते. पण मागच्या 2-4-8 दिवसामध्ये त्या ज्या पद्धतीने ते डिस्टर्ब झाले, कार्यकर्त्यांचा जो काही मूड गेला, नाही तर कार्यकर्त्यांची फळी चांगली होती. शरददादांची जी ओतूरची सभा झाली ती देखील म्हणजे अपक्ष उमेदवाराची एक साधारणतः 15-20 हजार लोक त्या सभेला असतील एवढी मोठी सभा झाली. आणि आशाताई बुचके त्याही त्या ठिकाणी अपक्ष निवडणूक लढत आहेत, त्यांचाही जनाधार चांगला आहे. जिल्हा परिषदेचं त्यांनी अनेक वेळा विरोधी म्हणजे गटनेते त्या राहिलेले आहेत, तर त्यांनाही मानणारा एक वेगळा वर्ग त्या ठिकाणी आहे.
गटनेते.
पण याही परिस्थितीमध्ये ह्या चौरंगी पंचरंगी लढतीचा फायदा विद्यमान आमदाराला होणं हे स्वाभाविकच आहे.
आंबेगावची परिस्थिती, आंबेगावचं
आंबेगावचं
मी येतो तुमच्याकडे त्याच्यावर. मला फक्त ह्या अनुषंगाने तुम्ही मुख्य संपादक अतुलजी तुम्ही अतिशय व्यवस्थित जुन्नरचं विश्लेषण केलं. फक्त त्याच्यात मला एक विचारायचे की गेल्या वेळची लढत पहा किंवा 2019ची पहा, 2014ची पहा, तिरंगी लढतीचा फायदा हा बेनकेंना झालेला आहे.
हो.
मागच्या वेळेला जेमतेम ते 9-10 हजार फरकाच्या फरकाने विजयी झाले आणि आशा बुचकेंनी त्यावेळेला 40-50 हजार मतं घेतली. तर आत्ता ह्या वेळेला तर पंचरंगी लढत आहे, तर तुम्हाला वाटतं का पुन्हा एकदा ह्या मतविभागणीचा किंवा बहुरंगी लढतीचा, तिरंगी नाही तर पंचरंगी जसं तुम्ही म्हटलात की त्याचा फायदा पुन्हा बेनकेंनाच होईल का?
स्पष्ट नाही सर, मी तेच आता जे विश्लेषण सांगितलं ना की एकतर देवराम लांडे पश्चिम पट्ट्यातून वंचितचे उमेदवार आणि आशाताई बुचके शरददादा सोनवणे दोघं अपक्ष उमेदवार, कारण दोघांचाही धर्म हा हिंदुत्ववादी, शिवसेना, भाजप, त्या आपल्या त्यांचीच मतं ती घेणार आहेत. कारण जुन्नर तालुका हा छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे. त्या ठिकाणी बाळासाहेब दांगट दोन वेळा शिवसेनेचे आमदार राहिलेले आहेत. म्हणजे त्या ठिकाणी नाही जरी म्हटलं तरी 60-70 हजार मतदार हा शिवसेनेला मानणार आहे. परंतु त्या मतदाराला हा प्रश्न पडला की आता शरद सोनवणेंना द्यायचं का आशाताई बुचकेंना द्यायचं? कारण जुन्नर तालुक्यामध्ये मागच्या काही वर्षांमध्ये आपण जर पाहिलं, जरी आज आशाताई बुचके भाजपचं नेतृत्व करतायत, पण ती पूर्ण ताकद शिवसेनेची आशाताई बुचकेंच्या हातामध्ये होती. त्यांचं नेतृत्व त्या ठिकाणी होतं. त्यांना पक्षातून काढलं गेलं, नंतर ते भाजपमध्ये गेल्या, त्यांना उमेदवारीचं त्या ठिकाणी शब्द भाजपवाल्यांनी दिला होता, परंतु महायुतीची जागा वाटप ठरलेलं होतं, ज्याचा विद्यमान आमदार त्याला जागा सुटणार होती. त्यामुळे शरद सोनवणे कुठे राहिले? महायुतीमध्ये. आशाताई बुचके कुठे राहिला? महायुतीमध्ये.
दोन्ही
जागा ती अतुल बेनकेंना सुटली, त्यामुळे दोघांना अपक्ष लढावं लागलं.
म्हणजे महायुतीमध्ये,
बरं, दोघं लढणार हे निश्चितच होतं. त्यामुळं ह्या पंचरंगी लढतीचा फायदा स्पष्टपणे हा त्या ठिकाणी अतुल बेनकेंना होताना दिसतोय.